महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अर्थे वाघाडी दरम्यान भीषण तिहेरी मोटारसायकल अपघात, सहा जण गंभीर जखमी. शहादा शिरपूर रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांचा सिलसिला कायम. शिरपूर तालुक्यात अर्थे ते वाघाडी दरम्यान काल रात्री साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास झालेल्या तिहेरी मोटारसायकल अपघाताने परिसरात एकच खळबळ उडाली आणि या अपघातात पाच ते सहा जण गंभीर जखमी झालेले असून सगळ्यांना तात्काळ उपचारासाठी शिरपूर उपजिल्हा रुग्णालय तसेच शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची तीव्रता लक्षात घेता मोठ्या प्रमाणात वाहनांचे नुकसान झाले असून रस्त्यावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या अपघातात जखमी झालेल्यांमध्ये ज्योती भर भरत माळी वय वर्ष बावीस राहणार शिरपूर, रुपेश किशोर पाटील वय वर्ष चोवीस राहणार बोराडी, विनोद रायसिंग पावरा आणि विलास रायसिंग पावरा दोघेही राहणार मुखेड, तसेच सुरेश मोतीलाल भील वय वर्ष अठ्ठावीस राहणार शिरपूर यांचा समावेश आहे. सर्व जखमींवर उपचार सुरू असून काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती रुग्णालयातून मिळते आहे. आणि या घटनेची माहिती मिळताच बोराडी गावचे उपसरपंच राहुल रंधे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिरपूर उपजिल्हा रुग्णालय गाठले. त्यांनी जखमींना भेट देत त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली. गंभीर जखमींना तातडीनं खाजगी रुग्णालयात हलवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. अपघातस्थळी तीनही मोटारसायकलींना मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून वाहनांचे तुकडे रस्त्यावर विखुरल्याचं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना उपसरपंच राहुल रंधे यांनी शहादा शिरपूर रस्त्याची दयनीय अवस्था आणि प्रशासनाच्या विविध उदासीन भूमिकेवर तीव्र टीका केली आहे. ते म्हणाले की या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडलेले असून यामुळे दररोज अपघात होत आहेत. संबंधित विभागाला अनेक वेळा निवेदनं दिली आहेत, मागणी केली आहे, परंतु प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. नागरिकांचा जीव धोक्यात घालून असा रस्ता सोडून देणे हे पूर्णपणे निष्काळजीपणाचे लक्षण आहे. आणि पुढे बोलताना त्यांनी इशारा दिला आहे की जर प्रशासनाने तात्काळ खड्ड्यांची दुरुस्ती करून सुरक्षित वाहतूक सुनिश्चित केली नाही तर आम्ही ग्रामस्थांसह मोठे आंदोलन उभारू, आवश्यक असल्यास रास्ता रोको करण्यात येईल. दरम्यान या अपघातानंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. शहादा शिरपूर मार्ग हा दोन्ही तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग असून वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. मात्र या रस्त्यावर पडलेल्या खोल आणि धोकादायक खड्ड्यांमुळे सतत अपघाताची शक्यता निर्माण होते. अनेक नागरिकांनी यापूर्वीसुद्धा या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधलेले असतानाही दुरुस्तीच्या कोणत्याही हालचाली न झाल्याने नाराजी व्यक्त होत आहे. स्थानिकांचे म्हणणे आहे की रस्त्याच्या दुरुस्तीला वर्षानुवर्षे विलंब होतो आहे. पावसाळ्यात तर या खड्ड्यांचा आकार अधिकच वाढतो आणि अपघातांची मालिका सुरूच राहते. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने लक्ष घ्या घालून रस्ता सुरक्षित करावा अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. अपघातातील सर्व जखमींवर उपचार सुरू असून पुढील तपास पोलीस यंत्रणेकडून करण्यात येतो आहे.